श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुभ दिवस. सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत असे अनेक क्षण येऊन जातात जेव्हा आपल्याला कधीतरी वाटतं की आता आपलं काहीच होणार नाही. मग अशा वेळी तुम्हाला या प्रेरणात्मक विचारांची गरज नक्की भासेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला प्रेरणा देणारे विचार नक्की ऐका आणि आवडले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की असतं. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात. मित्रांनो, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते. अगदी दुःखाचंही तसंच आहे. काही काळासाठीच दुःख राहतं. आपण मात्र फक्त हिंमत ठेवायला हवी. मैत्रीचे धागे हे कोळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेपेक्षाही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्रघातानेही तुटणार नाहीत. कुणीही कसं दिसावं यापेक्षा त्याने कसं असावं याला महत्त्व आहे. अगदी जर ते शक्य नसेल तर कमीत कमी कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून जोडत गेलं पाहिजे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. जगात काय बोलत आहात यापेक्षा कोण बोलत आहात याला जास्त महत्त्व आहे. परिस्थिती हा अश्रूंचा कारखाना आहे. मित्रांनो, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा या जगातली माणसं दाखवतो. समजावण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण सम समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळ असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच सुंदर प्रेरणा देणारे विचार ऐकण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.